नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे शिळ्या पोळीपासून एक नाश्त्याचा पदार्थ बनवत आहे आणि तोही अगदी झटपट. तर बघा, इथे मी एक शिळी पोळी घेतलेली आहे. तुम्ही गरमही पोळी घेऊ शकता आणि मी इथे पोळीला तेल लावून घेत आहे. बघा, सर्व बाजूंनी आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती एक उकडलेलं अंड आपल्याला किसून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला अंड असं घालून घ्यायचं आहे किसून त्यावरती. बघा, इथे सर्व अंड मी किसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कडेपर्यंत असं अंड पसरवून घ्यायचं आहे. बघा, एकदम असं कडेपर्यंत एकसारखं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. खूपच हेल्दी असा हा नाश्ता आणि झटपट होणारा हा नाश्त्याचा प्रकार आहे, तर नक्की करून बघा. त्यानंतर आपल्याला यावरती बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आपल्याला हवा तेवढा आपण घालू शकता कांदा बारीक कट केलेला. त्यानंतर आपल्याला यावरती लाल तिखट घालून घ्यायचे आहे. आपल्याला ज्या पद्धतीचं तिखट हवं आहे कमी जास्त त्या पद्धतीने आपल्याला इथे लाल तिखट घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं कडेपर्यंत सर्व बाजूने आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला इथे बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. कोथिंबीरने छान चव येते. त्यानंतर आपल्याला यावरती चीज किसून घ्यायचं आहे. उकडलेला अंडा आणि चीज, वा खूपच छान. बघा, इथे आपलं चीजही किसून मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला असं दाबून थोडासा प्रेस करून रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, रोल एकदम असा बनवताना घट्ट बनवायचा आहे, दाबून दाबून बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर रोलला आपल्याला वरतून तेलाने ग्रीस करायचं आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि तेल लावून झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे आणि गरम तव्यावरती आपल्याला हा रोल घालून घ्यायचा आहे. बघा, ज्या बाजूने आपण तेल लावलेलं आहे त्या बाजूने आपल्याला तव्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वरतून परत तेल लावून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आपल्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे.
आणि चांगला 2-1 मिनिट आपल्याला व्यवस्थित असा शेकून घ्यायचा आहे. कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे रोल शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर पलटवून दुसऱ्याही साईडने आपल्याला रोल शेकून घ्यायचा आहे. असं सर्व बाजूने आपल्याला रोल शेकून घेऊन बघा खूपच हेल्दी. आणि शिळी पोळीचा आपण शक्यतो असं म्हणजे खायला कंटाळा करतो, तर या पद्धतीने असं वेगळं काहीतरी करून खाल्लं तरी म्हणजे त्या पोळीचाही वापर होतो आणि हेल्दी असते शिळी पोळी. आणि उकडलेलं अंडं म्हटलं तर खूपच हेल्दी. आणि लहान मुलांना पण असं वेगळं काही करून दिलं तर खूप आवडीने खातात. आणि चीज आहे त्यामध्ये, त्यामुळे तो खूपच हेल्दी झालेला आहे. बघा या पद्धतीने आपला रोल इथे सर्व बाजूने शेकून घेऊन मी बघा इथे कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने आपला हा नाश्त्याचा एक चीज रोल तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.